श्रीकृष्णा सर्वांना, मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला सर्वप्रथम आपण भगवद्गीतेतील जे तात्पर्य मी तुम्हाला काल सांगितलं त्याचं पुढील तात्पर्य आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. तर चला, तर काल ज्या श्लोकाचं तात्पर्य मी तुम्हाला सांगितलं त्याचं तात्पर्य थोडंसं मोठं होतं, त्यामुळे काल मी तुम्हाला अर्ध तात्पर्य सांगितलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचे पुढील तात्पर्य जाणून घेणार आहोत. तर काल आपण इथपर्यंत तात्पर्य जाणून घेतलं होतं, तर चला आता आपण त्याच्या पुढील तात्पर्य हे जाणून घेऊयात. याच प्रकारे वर्णन श्रीमद भागवतातही आढळते. त्या ठिकाणी असे म्हटले आहे की मनुष्याला शेवटी भगवंतांना शरण जावेच लागते. तथापि जर मनुष्याने नेती नेती म्हणून ब्रह्म जा ब्रह्म जाणण्याचे परिश्रम घेतले घेतले आणि आपले सर्व आयुष्य याच रीतीने व्यतीत केले तर त्याची परिणती शेवटी क्लेशामध्ये होते. म्हणून या ठिकाणी सांगण्यात आले आहे की आध्यात्मिक साक्षात्काराच्या या क्लेशदायक मार्गाचे अनुसरण करू नये, कारण या मार्गाचे अंतिम परिणाम परिणामाची शाश्वती नसते. जीवाला स्वतःचे शाश्वत स्वरूप असते. आध्यात्मिक पूर्णता पूर्णत्वामध्ये विलीन होऊन विलीन होऊ इच्छिणाऱ्या जीवाला आपल्या सत्य आणि चित्त स्वरूपाची अनुभूत अनुभूती होऊ शकेल, परंतु आनंदमयी स्वरूपाची अनुभूती होणार नाही. मात्र एखाद्या भक्ताच्या कृपेमुळे असा असा विद्वान ज्ञानयोगी साधक भक्तियोगाची प्राप्ती करू शकेल. तर चला आज आपण एवढं तात्पर्य जाणून घेतलेलं आहे. याचं पुढील तात्पर्य हे खूपच सुंदर आहे. ते जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा उद्याचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. आणि बघा एवढं आपलं वाचायचं राहिले. तर चला, तर बघा आज माझा बर्थडे आहे, त्यामुळे आज बनवले आहे स्पेशल गुलाबजामुन. तर या तुम्ही सगळे पण जामून खायला.
कलपत्ता.
डबल कर, डबल कर. जिरे टाकले.
मीठ टाकले, दिली टाकले, पेला टाकला, लावून टाकला, लसूण टाकला.
हम्म. कढी झाली गोड गोड. आता मी करतो हा. जिरे टाकले, मिरे टाकले, अद्रक लसूण टाकलं, कढीपत्ता टाकला, अं, हळद टाकली. कढी झाली गोड गोड. कढीचा लोंढा आला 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 आला. कढीचा लोंढा आला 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 आला.
रुद्राला करू दे आता, रुद्राला करू दे.
रुद्र तू कर.
आला.
हा.
नीट कर, नीट कर, नीट कर.
हं, कढी टाकले, जिरे टाकले.
दिली टाकले, मिली टाकले, आता त्यांना तो
हा, जिरे टाकले, मिरे टाकले, पुन्हा आता कढीपत्ता टाकला,
कडीपत्ता टाकला.
बेसन टाकलं.
आता
बघा रुद्र आणि आप्पा कसं खेळायला लागलेत.
असं कर. बेसन टाकलं.
तुझी आणखी
माझी मम्मी,
आपा भैयाची मम्मी, तुझी आंटी.
माझी मम्मी तुझी आंटी.
फोनवर.
ह्यातलं माझ्याकडे फोन आहे.
हा मग बाबाईली फोन लावून बोल. बोल काय करायला म्हणा.
कुणाचे फोन? कुणाचे फोन आहे?
आजीच आहे.
पप्पाचे.
बरं बोल तू पप्पाईली फोनवर.
गाडी कोण सोडवली? हा,
तू बोल फोनवर, फोनवर बोल.
गाडी कोण तुला आपली गाडी?
आपणच ठेवली वरी.
हा,
फोन लाव ना तू,
हॅलो.
बोल.
दिली ते दिले ते द्यायचं ते द्यायचं.
सध्या इथे पापुड्या पापुड्याचं खारवट ते सगळं ठेवलेलं आहे बघा. आणि आता आमच्या इथे बघा कशी रुद्राची मस्ती सुरू आहे. तर तुम्ही बघितलं असेल रुद्र ती आम्ही कशी मस्ती करतो, आणि आता पण त्याचं तेच सुरू आहे बघा.
त्याला ते फोन, त्याला ते बोला.
रुद्रा
आले त्या बुडल्यामध्ये लेकी
बघा तो कसं खेळतोय. काय आहे त्या मोबाईलमध्ये रुद्र? गेम आहे? कोणता गेम आहे? हा कोणता गेम आहे? बघा आता त्याच्याकडे आईचा मोबाईल आहे सध्या, आणि तो त्या मोबाईलला खेळतोय खेळतोय कसं फोनवर ऍक्टिंग करतोय. हम्म.
तर आज माझा बर्थडे आहे आणि बर्थडेसाठी स्पेशल गुलाबजामुन वगैरे बनवले होते. तर या तुम्ही सगळे गुलाबजामुन वगैरे खायला.
मी बदल करी दीदी, मी बदल करी ते
आणि रात्री
दीदीला
काय काय
कापलं, मी ते कल कापलं.
दीदीला म्हणा हॅपी बर्थडे.
काय कापलं
दीदीला हॅपी बर्थडे दीदीला हॅपी बर्थडे.
काय कापलं?
Happy birthday.
Thank you.
Thank you.
मी म्हणायचं असतंय thank you thank you म्हणते.
तांदूळ
तर आज रात्री बर्थडे सेलिब्रेशन वगैरे कसं केलं ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या बर्थडेच्या, तर तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
धान्यामध्ये
काही जणांनी व्हॉट्सअपवर दिल्या, काही जणांनी फेसबुकवर दिल्या, तर खूप खूप मनापासून धन्यवाद तुम्हा सर्वांचे. तर रात्री बर्थडे सेलिब्रेशन वगैरे कसं करायचं आहे काय ते तुम्हाला सगळं दाखवते मी माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि सध्या आता इथे रुद्राची मस्ती सुरू आहे, तो खूप जास्त कालवा करतोय बघा. थांबा तुम्हाला दाखवते. कसला मोठा फोन आणा, कसल्या कलरचा? ब्ल्यू कलरचा.
आपण फोन आले अजून पण
आणि लय मोठे फोन आणून काय करायचे? इकडे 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 रुद्र,
फोन.
इकडे इकडे कढी बनवू आपण, चल कढी बनवू. बघा कसा फोनवर बोलतोय तो. कुणाला बोलायला तो फोनवर? कोण आहे? बाबा? कोण आहे रुद्र?
फोन कुठलं फोन कुठलं आणले? फोन कुठून आणले?
फोन होय दुकानातून आणला, दुकानात
कुठून?
मोबाईल शॉपमधून आणलाय.
कुठून?
हो शॉपमधून.
गुंडी गुंडी चढली, गुंडी चढली.
हा हा इकडे इकडे तू इकडे
गाण्याला गेलतो, गाण्याला गेलतो.
इकडे कडी कर. हा
कुठून गेलतो?
काय काय बोललेलं मला कळत नाही.
कुठून गेलतो?
कुठून गेलता हो? रस्त्याने गेलता.
लतनी.
हां
हा लती.
काय करायला रुद्र्या?
बोलायला बाबाला.
बाबाला बोलायला काय म्हणला बाबा?
Hello mummy.
Hello.
कधी कधी येत.
कसं काय कुठून? हां म्हण
हा, हॅपी बर्थडे म्हण.
Happy birthday.
thank you
Thank you.
thank you मी म्हणायचं असते, तो का म्हणायला?
आमच्याकडे नियमच ती म्हणा.
बघा इथं रुद्र कसा रुबाबात बसलाय.
गवत. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सेलिब्रेशनचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळेल. तर चला, आता भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.